उल्हासनगर शहरातून जाणारा Kalyan बदलापूर महामार्ग एका खासगी ठेकेदारानं ड्रिलच्या सहाय्यानं खोदलाय. विशेष म्हणजे हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा उल्हासनगर महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून जलवाहिनी टाकण्यासाठी खोदला जातोय. मात्र ठेकेदारानं हा रस्ता खोदण्यासाठी उल्हासनगर महापालिकेची कोणतीही परवानगी घेतली नाही. हा महामार्ग खोदला जात असतानाचं चित्रीकरण करतानाच ठेकेदारानं तिथून अक्षरशः पळ काढला. दरम्यान महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्यानं ठेकेदार अशी मनमानी करत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. मात्र ठेकेदारानं महापालिकेच्या मालमत्तेचं नुकसान केलं असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असं जनसंपर्क अधिकारी युवराज भदाणे यांनी सांगितलंय.
जर कार्यादेशात नमूद केल्याप्रमाणे टर्म्स अँड कंडिशन जे असेल टेंडरची, त्याप्रमाणे जर संबंधित ठेकेदाराने किंवा अभिकर्त्याने जर काही ते काम केलं नसेल आणि तो त्या मनमर्जीने जर महानगरपालिकेच्या मालमत्तेचं नुकसान करत असेल, मालमत्ता डॅमेज करत असेल, तर त्यांच्या त्या ठेकेदाराच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.